शिवलिंगावर जल अर्पण करताना हे नियम पाळावेत. भगवान शिवाला अनेक प्रकारे अभिषेक केला जातो. असे म्हणतात की जलाभिषेक तसेच इतर पदार्थांनी अभिषेक केल्याने महादेव आपल्या भक्तांवर अधिक प्रसन्न होतात. ज्योतिषशास्त्रात अनेक प्रकारच्या अभिषेकांची माहिती देण्यात आली आहे, ज्यामुळे लोक शिवलिंगाला पंचामृत, दूध आणि जलाने अभिषेक करतात. या दरम्यान शिवाला जल वगैरे अर्पण करण्याकडे सर्वांचेच लक्ष असते. पण तुम्हाला माहीत आहे का की ह्या काळात काही खास नियमांची काळजी घेणे आवश्यक आहे. त्यामुळे जर तुम्हाला हे नियम जाणून घ्यायचे असतील तर हे जाणून घेणे आवश्यक आहे की श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचा शिवाचा अभिषेक करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. पूजेसाठी जशी पाण्याची शुद्धता आवश्यक असते, त्याचप्रमाणे पूजेची शुद्धताही आवश्यक असते असे म्हणतात. म्हणजेच शिवाला जल अर्पण करतानाही कोणत्या कलशातून पाणी अर्पण करावे हे शुद्धता लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. शिवाभिषेक करण्यासाठी तांब्याचे पात्र हे सर्वोत्तम मानले जाते. तथापि पितळेच्या किंवा चांदीच्या पात्राने अभिषेक करणे देखील शुभ मानले जाते. पण लक्षात ठेवा, शिवाला स्टीलच्या भांड्याने अभिषेक करू नये. ह्याशिवाय तांब्याच्या भांड्याने दुधाचा अभिषेक करणे देखील अशुभ मानले जाते. शिवशंभूला जलाभिषेक करताना दिशेची काळजी घेणेही अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. ज्योतिष आणि धार्मिक शास्त्रानुसार लक्षात ठेवा की शिवलिंगाला पूर्वेकडे तोंड करून कधीही जल अर्पण करू नये. मान्यतेनुसार पूर्व दिशेला भगवान शंकराचे मुख्य प्रवेशद्वार मानले जाते. मान्यतेनुसार ह्या दिशेकडे तोंड केल्याने शिवाच्या दारात अडथळे निर्माण होतात. त्यामुळे ह्या काळात शिवजींना जल अर्पण केवळ उत्तर दिशेला तोंड करूनच करावे. त्यामुळे ह्या दिशेला तोंड करून जल अर्पण केल्याने भगवान शिव आणि पार्वतीचा आशीर्वाद मिळतो असे सांगितले जाते. भोलेनाथाला जल अर्पण करताना मन शांत ठेवावे आणि त्यांना हळूहळू जल अर्पण करावे. शिवलिंगावर मंद धारेने अभिषेक केल्याने महादेव प्रसन्न होतात अशी श्रद्धा आहे. जे लोक शिवलिंगावर घाईघाईने जोरदार प्रवाहात जल अर्पण करतात त्यांना शुभ फळ मिळत नाही. याची विशेष काळजी घ्या की तुम्ही जेव्हाही शिवलिंगाजवळ बसाल तेव्हा अनेकदा असे दिसून येते की लोक उभे राहून शिवलिंगाला जल अर्पण करतात, जे धार्मिक शास्त्रानुसार योग्य मानले जात नाही. असे केल्याने योग्यता येत नाही असे मानले जाते. म्हणून लक्षात ठेवा की जल अर्पण करताना किंवा रुद्राभिषेक करताना कधीही उभे राहू नका. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.